नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज कालच गणपतीचं आगमन झालं. तर आज आम्ही पूर्ण गावातल्या गणपतीचं दर्शन करायला चाललोय. तर माझ्यासोबत आहे सार्थक गोळे. तर चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता आम्ही प्रवास सुरू केलेला आहे. तर पहिले आहे आमचा साळुंक्यांचा राजा. तर चला, साळुंक्यांचा राजा इथे आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत राजेंद्र साळुंके. तर चला त्यांना विचारूया की त्यांचं काय भावार्थ आहे मूर्तीबद्दल. चला मित्रांनो, आपण त्यांना विचारूया की त्यांचा किती दिवसाचा गणपती आहे, त्यांना काय वाटतं. तर चला काका.
आमचा हा दीड दिवसाचा गणपती असतो. पहिल्या दिवशी आम्ही मिरवणूक वगैरे त्या टाळा गजरात म्हणजे मिरवणूक घेऊन आम्ही गणपती प्रस्तावित करतो. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आमचं दीड दिवसाचं असल्यामुळे दुसऱ्या दिवशी आमचं जे विसर्जन असतं, विसर्जनासाठी पूर्ण आमचं गाव असतो. तुर्भे बुद्रुक हा पूर्ण गाव असतो. तो गाव गणपतीला ताळा म्हणजे गणपतींना विसर्जनासाठी एकदम ढोलकीच्या ताळामध्ये ताळावरती विसर्जन करतो आम्ही.
एकदम जल्लोषामध्ये विसर्जन होतं. बाप्पाचं दीड दिवसाचं आगमन असते इथे. तर आपण बघू शकता, आज तुम्हाला आम्ही विसर्जनाची व्हिडिओ दाखवू. तर पूर्ण गावामध्ये दीड दिवसाचे असे किती गणपती?
दोन गणपती. दोन.
तीन गणपती आहेत. तर आपण विसर्जनाचीही व्हिडिओ आणू. आणि चला तर बाप्पाचं पहिले दर्शन घेऊया. चला तर मित्रांनो, आत्ताच आपल्या साळुंके साळुंके गल्लीचं राजाचं आपण दर्शन घेतलंय. तर चला आता आपलं दुसरं घर आहे. चला तर मित्रांनो, आता आम्ही रमेश काका यांच्या घरी आलेलो आहे. तर त्यांचा आपण मूर्ती बघू शकता, एकदम सुबक मूर्ती आहे. लालबागच्या राजाचं त्यांनी थीम घेतलेली आहे बाप्पाची. तर तुम्ही बघू शकता. चला आपण. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे बबन गोळे यांच्या घरी. तर आम्हाला असंच कळलंय की त्यांच्या घरी गवर गणपती बसतात. तर त्यांना आपण विचारूया. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलोय. तर आमच्यासोबत आहेत बाबा आमचे. तर बाबा आपल्याला सांगतील की गवर गणपतीबद्दल थोडी माहिती देतील. तर पहिले आपण गणपती बाप्पाची माहिती घेऊया त्यांच्याकडून. तर चला बाबा सांगा.
गणपती काल आले, गौरी नंतर येणार म्हणजे रविवारी.
हा हा.
काय सांगू?
तर गवर गणपती बाबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे बाप्पा काल आलेलेच आहेत आणि गवर गण गौरी आपल्याकडे रविवारी येणार आहे.
हां.
तर चला मित्रांनो, आता आपलं आपल्याला माहिती दिली बाबा बाबांनी, तर त्याबद्दल आपल्याला थोडी माहिती त्यांनी दिली. तर आपण आता दुसऱ्या गणपतीकडे जाऊया. चला तर मित्रांनो, आम्ही आता पांड्या आणि पप्प्याच्या घरी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांची एकदम सुबक मूर्ती आहे आणि आपल्या सोबत आहे आरवी.
आरवी.
तर तिला आपण विचारूया की तिने काय थीम केले, कसं केलंय. तर या आरवी. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे आरवी. तर आरवी, तू काय थीम केली आणि तुला काय वाटतं ते सांग.
यावर्षी आमची थीम मंदिर अ, मंदिर बनवलेलं आहे.
तुला बाप्पाकडे बघून कसं वाटतं? तुमचा किती दिवसांचा बाप्पा आहे?
दरवर्षी पाच दिवसाचा गणपती असतो, पण ह्या वर्षी सात दिवसाचा गणपती आहे आणि बाप्पाकडे बघितल्यावर मन खूप असं प्रसन्न होतं.
हे तर आहेच, खूप प्रसन्न अशी मूर्ती आहे. असंच म्हणता नाही येणार की सगळेच बाप्पा एकदम प्रसन्न आहेत, सगळ्या मूर्त्या अशा प्रसन्नच आहेत, पण खरंच खूप बारीक देखावा आहे आणि खूप चांगला देखावा त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मंदिरात बाप्पाला विराजमान केलाय आणि बघू शकता की तुम्ही मूर्ती बघितल्या बघितल्या किती प्रसन्न वाटतंय. तर चला आपण दर्शन करूया. मित्रांनो, आता बघू शकता आपलं अजून एक दर्शन झालं बाप्पाकडे. आता आपण नारायण गोळे यांच्याकडे दर्शनाला जाऊया. चला. तर मित्रांनो, आता आम्ही नारायण गोळे यांच्याकडे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांनी डेकोरेशन पण अति सुंदर केलेलं आहे. तर आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. चला. तर मित्रांनो, आम्ही आता नारायण गोळे यांच्याकडे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता अशी सुबक मूर्ती त्यांनी बनवली आहे. तर आम्हाला त्यांच्याकडे आल्यानंतर कळलंय की ती मूर्ती डायमंड वर्क त्यांच्या एका घरी असलेल्या मुलीने केलंय. तर आपण तिलाही भेटूया आणि तिच्याविषयी विचारूया की तिने एवढं चांगलं डेकोरेशन कसं केलंय. आणि आम्हाला हेही कळलंय की हे डेकोरेशन पूर्ण तिनेच केलंय. तर तिला आपण भेटूया. चला. आता आम्ही तुम्हाला मला असंच आता कळलंय की एक नवीन मूर्तीची स्थापना बाबांनी केली आहे, बबन गोळे यांनी. तर त्यांना आपण विचारूया की काय कसं केलंय आणि किती वर्ष झालेत गणपतीला त्यांच्या, आणि नंतर आपण मूर्तीविषयी विचारूया. तर चला बाबांशी भेटूया. बाबा, तर तुम्ही कोणत्या भावार्थाने ती मूर्ती स्थापन केली, तुम्ही काय सांगू शकता?
ही मूर्ती आम्ही आज आता फक्त त्या मूर्तीची आम्ही स्थापना केली, फक्त ते सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी केलेली आहे आणि सर्वांनी हा वर्षानुवर्षे असंही हे उत्सव करावं, हाच हेतू आमचा.
सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी गेले सोळा वर्ष.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता समजलंय की मूर्तीची सजावट ह्या तिघींनी केली आहे, अश्विनी, सायली आणि श्रावणी. तर आपण त्यांना विचारूया की कशी मूर्तीची तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही कशी सजावट केली. तर श्रावणी बोल.
अ, खरं तर ही मूर्ती जेव्हा आणली तेव्हा ती खूपच साधी होती. मग तिचा लुक वाढवण्यासाठी आणि तिला थोडंसं अजून इंटरॅक्टिव्ह बनवण्यासाठी आम्ही त्यांच्यावर अ, मोत्यांचं आणि ते ब्रॉचचं बारकाईने काम केलं आहे. तुम्ही बघू शकता की मुकुटाला, सोंडेला आणि दंडांवरती पण आम्ही ब्रॉच लावले आहेत.
अच्छा
शिवाय अ, धोतीला लेस वगैरे लावले आणि खाली खांद्यांवरती पण मोत्यांचं काम केलं आहे.
अच्छा
सो आधीच्या मूर्तीपेक्षा ती आता खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतीये आणि तिचा लुक डेकोरेशनला पण सूट करतोय.
अच्छा. तर आपल्याला समजलं की मूर्तीचं सजावटीचं काम त्यांनी केलंय आणि पूर्ण डेकोरेशन सुद्धा आम्हाला कळलं की त्या तिघींनी केलंय. तर खूप भारी मूर्ती आहे. तर तुम्ही मूर्ती बघू शकता. तर चला. तर मित्रांनो, आता आपण सपकाळ बाबांच्या घरी आलेलो आहे. तर त्यांचं पण आपण गणपती बघूया. आता आम्हाला खूप चांगली माहिती भेटली. तर चला. तर मित्रांनो, आता आपण इथे आलो तर घरी कोण नाहीये, तर आपण फक्त राजाचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. चला.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेतलंच बाप्पाचं. तिथे कोण नसल्यामुळे आपल्याला माहिती काय मिळली नाही. तर आपण आता पांडुरंग बाबा यांच्याकडे चाललोय दर्शनाला. तर चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, आता आपण पांडुरंग बाबांच्या इथे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता मूर्ती एकदम सुबक आहे. तर इथे पण कोणी नसल्यामुळे आपण फक्त दर्शन घेणार आहोत. तर चला दर्शन. तर मित्रांनो, आता आपण आलोय गणपत गोळे यांच्याकडे. तर चला आपण त्यांचंही काही सांगतात ती माहिती ती पण आपण घेऊया. चला. तर मित्रांनो, आता आम्ही गणपत बाबा यांच्याकडे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता मूर्ती खूप सुबक आहे. ही मूर्ती खूप सुबक आहे. कोणताही गणपती असू द्या, मूर्तीकडे बघितलं ना खूप प्रसन्न वाटतं. तर आपण बाबांशीही बोलूया की त्यांना त्यांच्या गणपतीला किती वर्ष झाले, त्यांचा काय मागचा हेतू आहे, तर विचारूया. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत बाबा आहेत, तर त्यांना आपण विचारूया की त्यांच्या गणपतीला किती वर्ष झाले, त्यांना काय वाटतंय. चला बाबा.
आज आता आमच्याकडे सालाप्रमाणे दरवर्षी गणपती येतो. आज जवळजवळ आमच्या गणपतीला एवढी मला वर्षे बहात्तर वर्षे झाले, तेवढीच गणपतीला बहात्तर वर्षे झालेली आहेत. आज बहात्तर वर्षे आम्ही सतत दीड दिवसाचा गणपती असायचा, परंतु काही मुलांच्या आग्रहास्तव आम्ही तो आता सात दिवसाचा पाच दिवसाचा गणपती केलेला आहे. आणि पारंपरिक जो कोकणवासियांचा जो सण आहे त्याप्रमाणे आम्ही त्या प्र प्रमाणे त्याची त्याचा विधी सालप्रमाणे पूजा करतो त्याची.
तर आपल्याला बाबांनी सांगितलं की गणपती बाप्पाला त्यांच्या बहात्तर वर्ष झाले आहेत. जेव्हापासून ते आहे तेव्हापासून तो गणपती आहे. तर खूप त्यांचा आधी दीड दिवसाचा गणपती होता आणि आता तो पाच आणि सात दिवसाचा झालेला आहे. तर खूप चांगली माहिती आपल्याला इथून भेटलेली आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आपण बघितलं की त्या गणपतीला बहात्तर वर्ष झाले. तर आपण आता शैलेशदाच्या घरी जातोय. तर चला. तर मित्रांनो, शैलेशदा घरी नसल्यामुळे त्यांचे भाऊ म्हणजे विनय पवार काका आपले बाबा, तर ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. तर मला असंही कळलंय की त्यांच्याकडे गौर गणपती बसतो, तर ते आपल्याला सांगतील. बाबा सांगा.
आमच्याकडं जवळजवळ चाळीस वर्ष आम्ही गौर गणपतीचा उत्सव साजरा करतो आणि असा आम्हाला असं वाटतं की गावातल्या प्रत्येक माणसाने गौर गणपतीचा उत्सव साजरा केला पाहिजे आणि त्यानिमित्ताने भाव ब बंध भाव आणखीन नातेवाईक वगैरे सगळे एकत्र येतात आणि एकत्र आल्यामुळे संसाराला हातभार लागतो स प्रत्येकाच्या.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपल्या ज्या ह्या आहेत पूर्व हे आहे रूढी परंपरा आहे त्या सतत चालू राहणार आहेत.
रूढी परंपरा. बरोबर.
आणि याच्यामुळे जो लोकमान्य टिळकांनी जो सुरुवात केलेली आहे गण गणेश उत्सव साजरा साजरा करण्यासाठी, ती एक सुंदर कल्पना त्यांची होती आणि ते ते अजून तसंच चालू आहे. पण त्याच्यामध्ये आध्यात्मिक माणसाने जवळ एकत्र आलं पाहिजे आणि त्याच्यात ह्या विडंबना ज्या असतात त्याच्यामुळे जरा मन नाराज होतं. म्हणून असं वाटतं की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सगळ्यांनी गोडी गेले गो गुलाबीने आ एकत्र आल्यानंतर वर्षातून हा एकच सण आपला जवळचा असतो, ते सगळ्यांनी साजरा करावा आणि आपल्या पिढीला जास्तीत जास्त मार्गदर्शन होण्याची ही पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. तर धन्यवाद बाबा, आपल्याला त्यांच्याकडून चांगली माहिती मिळाली आहे. तर आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, चला. तर मित्रांनो, आता आम्ही सागराच्या घरी आलेलो आहे. तर त्याच्यावर गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया, चला. तर मित्रांनो, आता आम्ही सागराच्या घरी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता की मूर्ती किती सुंदर आहे. सर, मी जेवढे पण गणपती बघितले आतापर्यंत तर त्यामधली मला ही खूप भारी मूर्ती वाटली. म्हणजे ज्याकडे बघूनही खूप भारी वाटते आणि मूर्तीचं कोरीव काम पण भारी केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हा, आपल्याला इथे माहिती भेटू नाही शकत, कारण की घरात कोण नसल्यामुळे आपल्याला इथे माहिती काय भेटणार नाहीये. पण तुम्ही बघू शकता की खूप चांगल्या प्रकारचं डेकोरेशन इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपल्या बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण पुढच्या घरात जाणार आहे, अनिल वाडकर यांच्या घरात. तर चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो नमस्कार, आता आम्ही काकांच्या घरी आलेलो आहे, अनिल वाडकर या काकांच्या घरी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता की मूर्ती खूप सुबक आहे आणि सुंदर आहे. तर त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनही होत आहे गणपतीच्या मार्फत. तर आपल्या सोबत आहेत तृप्ती वाडकर काकी. तर त्यांना आपण बोलूया आणि त्यांना विचारूया की त्यांनी डेकोरेशन आणि मूर्ती कोणत्या दृष्टिकोनाने त्यांनी सिलेक्ट केली आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत तृप्ती काकी. तर त्यांना विचारूया आपण की त्यांनी कोणत्या दृष्टिकोनाने ही मूर्ती सिलेक्ट केली आहे आणि डेकोरेशनचं काय ते सांगतील आपल्याला. काकी सांगा.
ॲक्च्युली आम्हाला डेकोरेशनमध्ये आमची अशी थीम होती की बॅकड्रॉपला आम्हाला विठ्ठल करायचा होता बॅकड्रॉपला. पण मग विठ्ठल मग आम्ही करायचा विचार केला, मग नंतर ती आयडिया आम्ही स्किप केली आणि मग आम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती मूर्ती गणपती असेल अशी मूर्ती आम्ही घेतली. हां.
आणि तुमच्या गणपतीला किती वर्ष झाली साधारण?
आमच्या गणपतीला जवळजवळ म्हणजे पन्नास पंचावन्न वर्ष झाली.
अच्छा, पन्नास पंचावन्न. तर मित्रांनो बघू शकता की त्यांना बॅकग्राऊंडला विठ्ठलाचं, विठ्ठल रुक्मिणीचं त्यांना थीम बनवायची होती, पण त्यांनी ती आयडिया स्किप करून गणपती बाप्पाच्याच मागे मूर्ती ती घेतलेली आहे. तर आणि त्यांच्या गणपतीला साधारण पंचावन्न नाही तर पन्नास वर्ष झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओचं व्हिडिओमध्ये आनंद राहा. आणि तर मित्रांनो, आता आम्ही बाबाजी वाडकर म्हणजे आमचे बाबा त्यांच्या घरी आलेलो आहे. तर इथे बघू शकता आपण थोड्याच वेळात आपण बाप्पाचे दर्शन घेऊ. पण त्याच्या अगोदर आम्हाला असं सांगण्यात येईल की ह्यांच्या घरी गण गवर गणपती बसतात आणि इथे कोणी अवेलेबल नाहीये, म्हणून आपण फक्त बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. तर चला.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय गणेश मोरे काका यांच्या घरी. तर आपण त्यांच्याही बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललोय. तर मित्रांनो, आता आपण गणेश काका यांच्या घरी आलेलो आहे. तर ह्यांच्या घरी आम्हाला असं समजलं की गवर गणपती बसतात. तर आपण काकांनाही विचारूया की त्यांचा गणपतीला किती वर्ष झाले आणि त्यांनी कोणत्या हेतूने डेकोरेशन बनवलं आणि त्यांना काय वाटतं. काका,
आज गेले अनेक वर्षाचा आमच्या मोरे घराण्याचा म्हणजे भावकीचा एकच गणपती, गौर गणपती, गेले अनेक वर्ष म्हणजे अंदाजे तरी एकशे पस्तीसावा वर्ष आहे हा गणपतीचा. आणि परंपरा जी जुन्या लोकांनी चालवली त्यांनी आमची चौथी पिढी आहे या गणपतीमध्ये. जी प परंपरा ज्यांनी पूर्वजांनी जा जी चालवली ती आम्ही ती जोपासतो आणि ती आम्ही म्हणजे जोपासना करत आलेलो आहे. आज विराजमान सत्तावीस तारखेला झाले, गौरी आता उद्या एकतीस तारखेला येणार आहेत. आता हे डेकोरेशनचं म्हणजे जे रे देखावा बनवलेला आहे, ही आपली पंढरीची वारी जी संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी चालू केली होती आळंदी ते पंढरपूर, ही वारी आज आपल्या अखंड भारतामध्येच बोलायला हरकत नाही, कारण ती आज प्रसिद्ध झालेली आहे. त्या निमित्ताने आज नवीन पिढी जी आहे, त्या नवीन पिढीला काही माहिती नसते वारी म्हणजे काय, आणि त्या त्या हेतूने आज बोललो हा देखावा आम्ही बनवलेला आहे वारीचा. हा जेव्हा माऊलींची पालखी आळंदीतून निघते, पुण्यामधला दोन दिवस वस्ती करते आणि नंतर मग पुण्यामधून जेव्हा ती सासवड मार्गे निघ निघते तिकडे जायला, तेव्हा दिवे घाट लागतो. हा मोठा प पल्ला असतो जे पुण्यापासून ते सासवडपर्यंत त्यात दिवे घाट लागतो. आणि दिवे घाट जेव्हा चढतं, जे म वारकरी चढतात आणि नंतर मग चढल्यानंतर जो सासवडमध्ये त्यांना एक आराम भेटतो, त्याच्यासाठी हा दिवे घाट दाखवलेला आहे. हे सर्व संत मंडळी वारी जी परंपरा आहे, हा माव माऊली मार्ग, माऊलींची प्रत्येक वर्षी खास म्हणजे अशी प्रत्येक टायमाला म्हणजे बैलजोडी जे रथ वडायला असते, पालखी वडायला असते, ते आज ला लाखोच्या भावामध्ये सर्व मंडळाने सर्व त्याच्यासाठी आपण नवीन पिढीसाठी हा देखावा दाखवलेला आहे. आणि नवीन पिढीला त्यांनी पण यांना माहिती पाहिजे वारकरी संप्रदायामध्ये एवढी ताकद आहे, त्या ताकदीप्रमाणे त्या नवीन पिढीला समजायला पाहिजे. आता भरपूर काय दुसरं आलेलं आहे, पण वारकरी संप्रदायासारखं हे नाही, म्हणून हाच हेतू होता आमचं हे देखावा बनवण्यामध्ये की एक वार नवीन पिढीला हे समजावं, त्यासाठी हा आमचा उद्देश होता, त्यासाठी आम्ही बनवलेलं.
तर काकांकडून आपल्याला खूप सुंदर माहिती भेटली आहे आणि तुम्ही बघू शकता की त्यांनी अतिसुंदर देखावा सुद्धा दाखवलेला आहे. तर बाप्पा बाप्पाचं दर्शन घेऊया, चला.
तर मित्रांनो, आता आपण आलो विष्णू गोळे बाबा यांच्या घरी. तर चला मित्रांनो, आता आपण आलोय विष्णू बाबा यांच्या घरी. तर आपल्यासोबत आहेत सुधीर काका, तर ते आपल्याला पूर्ण त्यांच्या गणपती बाप्पाची माहिती देतील. तर चला.
नमस्कार, मी अ, अ, आम्ही माडीवाले घराणे. आमच्या हा गणपती हा जवळजवळ तीन वर पिढ्या झाल्यात, ते तीन पिढ्यापासून येतोय आमच्या घरी आणि ही आमची चौथी पिढी. पूर्वी आमचे पणजोबापासून हा गणपती यायचा, म्हणजे गावामध्ये पहिल्यांदा आमचा एकच गणपती असायचा, म्हणजे आपल्या गावामध्ये साधारण गावापासून हा गणपती येतोय. आणि आम्ही सगळी ही माडीवाले अ, कुटुंब आहे तो एकत्र येऊन हा अ, उत्सव साजरा करतो. आणि ही स्थापना झाली आमच्या पंजोबाने केलेली आहे. आणि आता हा गौरी गणपतीचा जो उत्सव आहे तो हा उत्सव आहे ना अ, पूर्वीसारखा, म्हणजे त्याच्यामध्ये जे पाहिजे पूर्वीचे जे अ, पारंपरिक खेळ होते, पारंपरिक अ, प- मुलांचे अ, नाच होता, परत अ, फेऱ्यांची गाणी वाजायची, ती आता कमी होत चालली, म्हणजे ते नाहीच आता, म्हणजे आपल्या गावात नाहीत, बाकीच्या गावांमध्ये होतात. तर ते आता नवीन पिढीने ते बघून त्याच्यामध्ये तो आनंद घेतला पाहिजे. आणि हा गणपती म्हणजे कोकणातला हा प्रत्येकाच्या घरातला आनंदाचा दिवस असतो आणि त्याप्रमाणे त्या साजरा केला जातो. आम्ही सगळी भावंड गणपतीसाठी वेळात वेळ काढून येतो. अजून काय बोलू?
तर मित्रांनो, आपल्याला काकांनी अति सुंदर माहिती दिली आहे. आणि काका, लालबागच्या राजाचं तुमच्याकडे आगमन कधीपासून होतं?
हा लालबागचा राजा आम्ही जवळजवळ पंचवीस वर्ष झाली आणि लालबागच्या राजाची आमची तेव्हापासून मूर्ती आमची लालबागच्या राजाची असते. आणि ही जी हे आहे मूर्ती आपण कुठून आणतो?
पोलादपूर.
पोलादपूरवरून आम्ही आणतो ती. आणि त्याचं हा.
पेणवरनं येते कोल्हापूरला, तिथून आणतो आम्ही.
तर मित्रांनो, आपल्याला खरंच खूप सुंदर माहिती भेटली काकांकडून. तर चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत गणेश गोळे यांच्या घरी, म्हणजे अर्थात माझ्याच घरी. तर माझ्या घर माझ्या घरचा गणपती तुम्हाला मी दाखवतो. तर चला जाऊया. मित्रांनो, आता आम्ही आलोय माझ्याच घरी. आमच्या बाप्पाचंही इथे माझ्या घरी पण गणपती बसतो. तर माझे आजोबा तुम्हाला आमच्या घरातला गणपती बसतो त्याची माहिती सांगतील. तर चला हा सांगा.
मी गणेश गोळे बोलतोय. आमचा मोठा भाऊ बाबाजी गोळे यांनी एकोणीसशे अठ्ठावन्न साली गणपती आणला. त्यावेळी आम्ही सहावीला होतो शाळेमध्ये. तिथपासून आमचा गणपती आणलाय. तर आमच्या घरातल्या सगळ्या कुटुंबासह परिवारासह त्या गणपतीचा उद्गा हे उत्सव का साजरा करतो आम्ही. त्या निमित्ताने एकूण एक सगळे एकूण एक येतात. आमचे भाऊ आता मोठून गेले, पण त्यांची मुलं बालं आहेत ते सगळ्यांनी एक साथ सहकार्य करून गणपतीचं डेकोरेशन वगैरे सगळं करायचं. तसंच आमचा एक लाडका नातू होता, पुतण्या होता, तो मारुती गोळे, एक नंबर डेकोरेशन करायचा, पण तो पण आता निघून गेला. तरी काय आता गणपती आम्ही सगळे एक आनंदात पुस्तकाने साजरा करतो, आनंदतो आणि विसर्जन करतो.
तर मित्रांनो, आता आपल्याला बाबांनी माहिती सांगितलीच, तर चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया.